नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. महाराष्ट्रातल्या आणि एकूण देशातल्या राजकारणाची गरमागरम चर्चा, कारण की स्वाभाविकच आहे 18वी लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि शेवटचा टप्पा शिल्लक आहे. नेमकं हाच तो काळ आहे, मान्सूनचा आता सुरुवात होते आहे आणि ह्या काळामध्ये Mumbai चा सगळ्यात जीवघेणा प्रश्न असतो तो त्या भागातली सगळी जी नालेसफाई असते ती ह्या काळात पूर्ण झालेली पाहिजे किंवा ते काम प्रगतीपथावरती पाहिजे, कारण की मान्सून आता तोंडावरती आहे. अपेक्षा अशी होती की जे स्वतःला बेस्ट CM म्हणून घेतात किंवा त्यांचे विश्वप्रवक्ते त्यांना त्या नावानं ओळखतात, त्या उद्धव ठाकरेंना ह्याची किमान जाण असायला पाहिजे होती. 20 तारखेला महाराष्ट्रातलं निवडणुकीचा सगळ्या शेवटचा टप्पा संपला महाराष्ट्रातला, अजून 2 टप्पा म्हणजे 25चा एक झालाय, 6वा आणि आता 7वा शिल्लक आहे देशातला. अपेक्षा अशी होती की उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रातली निवडणूक झाल्या झाल्या जी Mumbai त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचा जीव की प्राण आहे ती Mumbai देणार नाही, महाराष्ट्रातला मराठी माणसाची Mumbai असं जे सगळं तुणतुण वाजवतात, त्यांनी किमान आता येऊ घातलेल्या मान्सूनच्या तोंडावरती Mumbai तल्या कामाच्या पाहणीच्या बाबतीमध्ये काहीतरी तर हालचाल करायला पाहिजे होती. अपेक्षेप्रमाणे बेजबाबदारपणे हे इंग्लंडला गेल्याच्या बातम्या आहेत. प्रत्यक्षात काय आहेत काय नाही ते तुम्ही इकडे तिकडे चेक करून बघा. म्हणजे आता जेव्हा गरज आहे, निवडणूक तर संपलेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये Mumbai मध्ये पाणी साचून जे हाल होतात ते दूर करण्यासाठी नालेसफाईचं काम आणीबाणीची परिस्थिती असते नेहमी आणि ते तातडीनं करून घेणं भाग आहे. भाजपच्या वतीनं आशिष शेलार यांनी एक बातमी निवेदन त्यांच्या वतीनं आलेलं आहे किंवा त्यांच्याकडून एक बातमी प्रसारित झालेली आहे की नालेसफाईच्या कामाची पाहणी कशी करणार आणि सरकार त्या बाबतीत कसं गंभीर आहे. त्याच्यातला ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे ड्रामा आहे, आपण ते बाजूला ठेवू. तुम्ही काय करताय सांगा ना. म्हणजे हे तर त्या राहुल गांधीची बरोबरी करायला निघाले. राहुल गांधी असंच मधूनच उठतात आणि परदेशामध्ये निघून जातात बेजबाबदारपणे. सलग 4 महिने राहुल गांधी, समजा आत्ता ह्या लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि हे सलग 4 महिने इथं मांडी ठोकून बसलेत किंवा काँग्रेस कार्यालयामध्ये रात्रंदिवस काम चालू आहे, असं चुकूनही चित्र आत्ता सुद्धा समोर आलेलं नाहीये. उद्धव ठाकरे त्याच पद्धतीनं त्यांच्यावर पावलावर पाऊल टाकून उद्धव ठाकरे आता निवडणूक संपली की गेले पळून. आत्ता जे तोंडावरती निवडणूक तर 1 तारखेला मतमोजणी होईल, काय निकाल लागेल तो वेगळा मुद्दा आहे. Mumbai च्या दृष्टीनं, राज्याच्या दृष्टीनं एक तर पाणी प्रश्न गंभीर झालेला आहे. नशीब की यावेळेस पावसाळा लवकर आहे, काही ठिकाणी पाऊस पडलेला पण आहे, त्याच्यामुळे त्याची तीव्रता आहे, पण पुढचं जे संभाव्य असं जे सगळं वातावरण आहे आशादायक असल्यामुळे चित्र, त्याच्यामुळे कोणी आत्ताच त्याच्यावरती तेवढी ओरड केलेली नाहीये.
अन्यथा सगळ्या महाराष्ट्रामध्ये पाणी प्रश्नावरती तातडीनं लक्ष घालावं लागणार आहे. हे सगळं असताना आम्हाला जनतेची काळजी कशी हे माहीत असताना, म्हणजे हे समोर असताना उद्धव ठाकरे इंग्लंडला निघून जातात, राहुल गांधी परदेशात निघून जातात. म्हणजे एक तर साधा मुद्दा आम्ही उपस्थित केला होता की इंडिया आघाडीने प्रचाराच्या बाबतीमध्ये नेमकं काय केलं, लोकांना दिसेल असं. ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सगळं त्यांची शक्ती, सगळी ऊर्जा त्यांनी वापरून प्रचंड, म्हणजे मोदींनी वैयक्तिक सभा घेतल्या, रोड शो केले, अमित शहानी केले, ती तर गोष्ट वेगळीच. बाकीच्या सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीनं वातावरण तापवलं, बाकीच्या सगळ्यांनी ज्या पद्धतीनं म्हणून अगदी माझा बूथ सगळ्यात मजबूत ही त्यांनी योजना अभियान राबवून प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी भाजप कमळ चिन्हावरती लढतो आहे त्या त्या ठिकाणी तर जवळपास 100% नियोजनाचं पूर्ण झालेली होती व्यवस्था. ज्या ठिकाणी त्यांचे सहकारी पक्ष होते त्या ठिकाणीच तुलनेने काहीतरी एक तुम्हाला कमतरता जाणवली. हे सगळं समोर असताना 6 टप्पे झाल्यावरती चित्र दिसत असताना, आणि हे जे चाय बिस्कुट पत्रकार आहेत ना, जे बोमा मारतात, ते अशा वेळी का नाही प्रश्न उपस्थित करत, का नाही या सगळ्यांनी विचारलं उद्धव ठाकरेंना की आता Mumbai मध्ये पाणी साचू शकतं, त्या सगळ्या प्रश्नावरती लक्ष घालण्याची गरज असताना तुम्ही परदेश दौऱ्यावर जाता कसे? देशामध्ये किंवा राज्यामध्ये किंवा Mumbai प्रांतामध्ये इतका सगळा गहन आणि गंभीर असा प्रश्न असताना तुम्ही बाहेर निघून जाता कसे? तुम्ही या प्रश्नाकडे काय आणि कसं लक्ष दिलेलं आहे? इथे नेमकी अडचण येते बघा. हे जे आहे ना, नंतर जे मग म्हणतात ना, EVMचा घोळ असा इथं यांच्या डोक्यामधला, यांच्या कृतीमधला, विरोधकांच्या कृतीमध्ये EVMचा खरा घोळ दडलेला आहे. प्रत्यक्ष कृती करायला हे तयार नाहीत. ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी आहे त्या ठिकाणी तुम्ही ती जबाबदारी पार पाडत नाही. उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये तर आमचा आरोप आहे की शिवसेना हा 80% समाजकारण आणि 20% राजकारण अशा याच्यावरती उभा राहिलेली ती एक पहिली संघटना, नंतरचा पक्ष आहे. Mumbai च्या बारीक बारीक समस्यांसाठी लक्ष दिल्या गेलं होतं, जात होतं, म्हणून शिवसेना नावाचा पक्ष बाळासाहेब ठाकरे उभा करू शकले. आणि आज नेमकं तुम्ही तेच विसरून चाललेला आहात. ज्याच्या आधारावरती, ज्या पायावरती शिवसेना नावाची इमारत उभी राहिलेली होती, एकेकाळी त्याच पायावरती काँग्रेस नावाची इमारत उभी राहिली होती, कारण की काँग्रेसचे कार्यकर्ते स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली गावोगाव चरखा चालवण्याचं काम करत होते, खादीचं काम चालत होतं. हे जे सगळे सत्याग्रही काम करायचे अगदी छोट्या छोट्या पातळीवरती, त्यांच्या बलिदानावरती हे पक्षाचं सगळं एवढं मोठं इमारत उभी आहे.
बाळासाहेब ठाकरेंनी Mumbai परिसरामध्ये ज्या प्रचंड प्रमाणामध्ये 25-30 वर्ष सुरुवातीची जी सामाजिक क्षेत्रामध्ये कामं केली, सर्वसामान्य लोकांच्या मदतीला पडण्यासाठीची, त्याच्या जीवावरती हा पक्ष उभा राहिलेला आहे. आज हे आईतखाऊ सारखे 2014ची निवडणूक पहिल्यांदा यांनी बाळासाहेबांच्या माघारी स्वतंत्रपणे लढवली विधानसभेची. लोकांनी तुम्हाला 63 आमदार दिले, ते त्या पुण्यावरती दिले. तुम्ही बघा, बरोबर तेव्हापासून उद्धव ठाकरेंची घसरण सुरू झालेली आहे. पुढच्या निवडणुकीत सगळं भाजपची साथ असताना सुद्धा, म्हणजे स्वतंत्रपणे लढून तुम्हाला 63 आमदार निवडून आणता येतात आणि भाजपची साथ घेतल्याच्या नंतर मात्र तुमचे 54 आमदार निवडून येतात, 57 आमदार निवडून येतात. अजून एक जो गंभीर आरोप आत्ता ह्यांनी देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे की तुमचं राष्ट्रवादीशी म्हणजे शरद पवारांशी आधीच साटलोट ठरलेलं होतं आणि तुम्ही ठरून ठरून 20-25 आमदार उमेदवार भाजपचे पाडले बंडखोरी करून. हा जो आरोप गंभीर त्यानं केला गेला, ह्याचं कुठलंही उत्तर किंवा त्याच्या बाबतीमध्ये काहीच यांनी सांगितलेलं नाही. शिवसेनेनी 2019ची विधानसभेची निवडणूक करत असताना हा जे कटकारस्थान केलेलं आहे, किंवा ते दुसरा एक पुरावा मी तुम्हाला सांगतो. प्रत्यक्ष 2018ला जेव्हा चंद्रबाबू नायडूंनी अविश्वासाचा ठराव आणला होता तेव्हा हे सभागृहातून बाहेर निघून गेले, यांचे मंत्री सरकारमधून बाहेर गेले पडले. यांनी पहिल्याच ह्याच्यामध्ये खिशामध्ये राजीनामा ठेवून बोंबलत होते. हे प्रत्यक्ष राजीनामा दिला नाही त्यांनी महाराष्ट्रात, ती गोष्ट वेगळी. आता जेव्हा सर्वसामान्य लोकांना तुमची गरज आहे, सक्षम विरोधी पक्ष म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून सक्षमपणे प्रत्यक्ष सभागृहात कामकाज करून दाखवलं. वाजेच्या प्रश्नावरती तुमचे दात घशात घालून दाखवले की तुम्ही असं म्हणला होतात की वादे काय वाजे म्हणजे काय लादे नाही का, आणि लगेच त्याला अटक करावं लागली. उद्धव ठाकरे सारखा सगळ्यात फुसका मुख्यमंत्री म्हणेल मी, बेस्ट सीएम म्हणतात, यांनी याचं उत्तर द्या की जो माणूस पत्रकार परिषदेमध्ये भर सभेत म्हणलेला आहे, भर पत्रकार सभेत म्हणलेला आहे लादेन म्हणजे काय, सचिन वाझे म्हणजे काय लादेन आहे का, झालं. त्याच्यावरती जे आरोप झाले त्याला तुरुंगात जावं लागले. तुमचं नंतर तर सरकार कोसळलं, तुमचे तर बहुतांश आमदार निघून गेले, तिथं नामुष्की झालीच झाली. किंवा विधान परिषदे त्या विधिमंडळातलं तुम्ही त्यांचं एकही भाषण काढून पहा. उद्धव ठाकरेंनी कधी काही व्यवस्थित आकडेवारी दिलेली आहे, कधी काही व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे. आपल्याकडे पार्लमेंट स्पीचेसची इतकी मोठी परंपरा आहे, संसदीय पातळीवरती अतिशय चांगल्या पद्धतीने भाषणं करणारी मोठी मोठी नेते वेगवेगळ्या पक्षातली होऊन गेली, देशभरात झाली, महाराष्ट्रात झाली. आणि त्या सगळ्या तुलनेमध्ये तुम्ही उद्धव ठाकरेंचे त्या काळातली भाषणं बघा सगळी, म्हणजे मी त्या पदासाठी जास्तीत जास्त नालायक कसा आहे हे सिद्ध करणारी भाषणं आहेत ती.
आणि आता तुम्हाला संधी आहे विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्हाला संधी, खरं तर त्यांनी आम्ही मागच्याच एका व्हिडिओमध्ये हा आक्षेप नोंदवला होता आणि आमचं ते आव्हान होतं उद्धव ठाकरेंना, आपलं मुख्यमंत्रीपद गेल्याच्या नंतर विरोधी पक्ष नेतेपद स्वीकारून 2.5 वर्ष विधिमंडळामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी सरकारला जिरीस आणलं, घुटणे टेकायला लावले, अधिकारी तुरुंगात गेले, मंत्र्याची राजीनामा झाली, शेवटी सरकार कोसळलं. याच्या नेमकं उलट उद्धव ठाकरेंनी हे आव्हान स्वीकारायला पाहिजे होतं. मुख्यमंत्रीपद गेल्याच्या नंतर बिलकुल विधान परिषदेमधलं विरोधी पक्षनेतेपद स्वीकारायचं आणि ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी तडफेनं काम करून दाखवलं, विरोधी पक्ष नेता म्हणून तसं तुम्ही करून दाखवायचं, पण यांनी ते केलं नाही. यांना ती जबाबदारी घ्यायची नाही. ज्या पद्धतीने राहुल गांधी संसदेमध्ये नालायकपणा करतात त्याच्या पावलावर पाऊल टाकून ह्यांनी विधिमंडळात नालायकपणा केलेला आहे. राहुल गांधींनी कधीही प्रत्यक्ष संसदेमध्ये विरोधी नेतेपद स्वीकारून किंवा गटनेतेपद स्वीकारून किंवा प्रत्यक्ष सरकारमध्ये असताना मंत्रीपद स्वीकारून काम करून दाखवलेलं आहे, कधीच केलेलं नाही. यांनी त्याच पद्धतीनं यांनी फक्त किंग मेकरच्या भूमिकेमध्ये राहिले, नंतर अचानक मुख्यमंत्री झाले, नंतर 6 महिन्यांनी निवडणूक लढवावं लागली तर त्यांच्या तोंडाला फेस आला आणि मोदींच्या विनंत्या करून हातपाय पाडून ते विधान परिषदेवरची निवडणूक घ्यायला लावली बिनविरोध आणि मग हे आमदार झाले. आता तुम्ही ज्या पद्धतीने विरोधी नेत्याची भूमिका सक्षमपणे बजावायचं सोडून पळून जाता, पूर्णपणे Mumbai च्या समस्येला पाठ फिरवता आणि सर्वसामान्य जनतेला मुंबईकरांना वाऱ्यावरती सोडून देता आणि त्याचं नेमकं उलटा फायदा सत्ताधारी घेत आहेत. आशिष शेलारसारखे त्या प्रदेशाचे भाजपचे अध्यक्ष आणि आता ज्येष्ठ त्या मंत्रिमंडळात राहिलेले ते त्याचा फायदा घेऊन नालेसफाईचे कामं आम्ही कसे करणार आणि काय संदेश देता. आणि उद्या निवडणुकीमध्ये जर तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीत उद्या लोकांनी तुमचा सफाया केला तर पुन्हा EVMच्या नावानं बोटं नका मोडू. उद्धव ठाकरेंनी इंग्लंडला जाण्याचा पळपुटेपणा करून Mumbai च्या लोकांकडे पाठ फिरवली आणि ह्याचा तोटा त्यांना Mumbai च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत झाल्याशिवाय राहणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.